आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट माननीय श्री सुरेश बापू आवटी आणि विजयश्री व विजयराज निरंजन आवटी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विंटेज कॅफे आणि स्नॅक पॉइंट.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोथळी ग्रामपंचायतीने 50% सवलत नाकारून थकबाकीदारांवर अन्याय केला: संजय नांदणे. कोथळी, तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीने गावातील मालमत्ताधारकांना घरपट्टी व पाणीपट्टी करात 50% सवलत नाकारून थकबाकीदारांवर अन्याय केला आहे, अशी कडाडून टीका संजय नांदणे यांनी केली आहे.
यावेळी बोलताना ते म्हणाले, राज्य शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत विशेष करवसुली अभियान राबवावे असा GR काढला. यावेळी हा GR गाव सभेमध्ये मंजूर करून सवलत देण्याचा शासनाचा चांगला उपक्रम सुरू असताना कोथळी ग्रामपंचायतीने तो उपक्रम नाकारून गाव सभेसाठी गावात दवंडी न देता गावसभा घेण्यात आली. या ठिकाणी अशा प्रकारे ग्रामपंचायतीने थकबाकीदारावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला आहे. या थकबाकीदारांना 50% सवलत ग्रामपंचायतीकडून मिळायला पाहिजे. कोथळी ग्रामपंचायतीने थकबाकीदारांवर 50% सवलत देऊन सहकार्य करावे, अन्यथा या विरोधात मोठं आंदोलन उभा करू, असा इशारा संजय नांदणे यांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
पंचायत राज्य अभियानाअंतर्गत कोथळी महाराष्ट्रातील सर्वच ग्रामपंचायतींना 50% कर सवलत थकबाकीदारांना देण्याचा GR ग्रामपंचायतींना पाठवण्यात आला होता. पण तो गावसभेमध्ये मंजूर करून त्यासाठी सवलत देण्याचं या ठिकाणी मनोदय शासनाचा एक उत्सुक आणि चांगला उपक्रम असताना कोथळी ग्रामपंचायतीने तो उपक्रम नाकारून गावसभेच्या नावाखाली गावातील दौंडी न पेटवता या ठिकाणी अशा प्रकारे थकबाकीदारांच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न या ठिकाणी ग्रामपंचायतीने केलेला आहे. ही थकबाकी 50% सवलत ही ग्रामस्थांना मिळायला पाहिजे. ज्याप्रमाणे राज्य शासन शेतकरी कर्जमाफी करते त्यावेळी थकीत लोकांना करत असते, कारण थकीत राहतो तो कुठं तर पिचलेला असतो, त्याच्यावर काहीतरी अन्याय झालेला असतो, त्याचं कुठं तर नुकसान झालेलं असतं, त्याला ते भरणं शक्य नसतं, त्यामुळे ते थकीत राहिलेलं असतं. त्याप्रमाणे कोथळी ग्रामपंचायतीने सुद्धा थकीत लोकांना 50% अनुदान या ठिकाणी देऊन त्या थकबाकीदारांना माफी देऊन या ठिकाणी सहकार्य करावं, अन्यथा त्याविरोधात चांगल्या प्रकारचं ग्रामस्थांना प्रबोधन करून आंदोलन करण्यात येईल, याचा इशारा मी आज या ठिकाणी देत आहे.